हो दोन मिनिट. बिनकामाचे मागे या, बिनकामाचे मागे या.
सर मागे मागे सर मागे सर.
सरका बाजूला, सगळे जरा मागे सरका बरं, सरका बाजूला.
नाही नाही सगळे मागे सरका एक मिनिट. इकडचे सरका मागे, सरका सरका मागे.
वाणी साहेब, तुमच्यामुळे ती बातमी आली, आम्हाला काहीच माहित नाही.
मला एक फोन आला ना.
हं?
काळा आहे ना, असं जर असलं तर दिसेल लगेच. गवत आणि शेवाळ जर का दाट असेल तर दिसणार नाही.
त्या याला नाही का बोरीला ते
दिसतंय तिथपर्यंत गेलता, त्याच्या खाली गेला होता.
ते ताटल्या म्हणजे त्याचं वल्ल आहे का? त्यांची संगीताबाईची बारकी बहीण आहे, तिचा मुलगा आहे
जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा या ठिकाणी गणपती विसर्जन करत असताना आज दुपारी दोन अडीच वाजण्याच्या सुमारास अशोक खंडू गाडगे हा साधारण एक सव्वीस वर्षाचा युवक गणपती विसर्जन करण्यात गेला असता बेपत्ता झालेला.
मीरा मीरा मीराचा मुलगा. त्यांना कळलंय
आपण या ठिकाणी पाहतोय प्रचंड मोठा जनसमुदाय आहे. पाण्यात तो बुडाला किंवा कसे याचा शोध चालू आहे.
झाले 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 माझं बोलणं झालं.
अतिशय शोककळा पसरलेली आहे. संपूर्ण निमगाव सावा येथील ग्रामस्थ त्याचा शोध घेत आहेत. या ठिकाणी पोलीस आहे, काही स्थानिक भिल्ल मंडळी किंवा लोक त्याचा शोध घेत आहेत. शोध लागत नाही. विघ्नहर्त्याला पण प्रार्थना आहे की त्याचा लवकरच शोध लागावा. आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका तालुका प्रमुख माऊली खंडागळे आहेत. त्यांच्या नातेवाईक युवक आहे. आज पावसाळी वातावरण असल्यामुळे इतर ठिकाणी सुद्धा विसर्जन सुरू आहे. किमान त्यांना एक आव्हान होईल. माऊलीची घटना अतिशय दुर्दैवी आहे. युवक तुमचा नातेवाईक आहे, तुमच्या काय भावना, काय सांगाल?
खरं तर अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. अशोक खंडू गाडगे हा आमचा भाचा, नात्याने आमची आत्या मीराबाईचा हा चिरंजीव. कळते असे की तीन सव्वा तीनच्या दरम्यान तो काही कार्यकर्त्यांसोबत गणपती विसर्जनाला आला आणि त्या त्याच्यात त्याला दम छाटला नाही की काय, अशा परिस्थितीमध्ये तो बेपत्ता आहे. खरं तर दुर्दैवी घटना आहे. माझी सगळ्यांना विनंती, आपण दरवर्षी आपल्या परिसरामध्ये मीना नदी असेल, कुकडी नदी असेल, ज्या नद्या आहेत त्या सगळ्यांच्या दुतर्फा आता भरून वाहत आहेत, दुथडी भरून सगळ्या नद्या वाहत आहेत.
माझी सगळ्या कार्यकर्त्यांना, गणेशोत्सव मंडळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझे आव्हान राहणार आहे की आपण काळजी घेतली पाहिजे. पाण्याचा अंदाज लागत नाही, तसं पाणी दिसताना संत दिसतंय तरीसुद्धा त्याचा अजून शोध लागलेला नाही. म्हणजे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझी सगळ्या तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांना हीच विनंती राहणार आहे की बाबांनो, बाप्पाचं विसर्जन व्यवस्थित करताना आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या. प्रत्येक कार्यकर्ता याच्यानंतर देखील आता अंधार पडायला लागलाय, अंधारात देखील अनेक ठिकाणी विसर्जन होते, त्यावेळेला सगळ्यांनी काळजी घ्या, अशा प्रकारची माझी सगळ्यांना आव्हान आणि विनंती आहे.
अशोक गाडगे हा सव्वीस वर्षाचा युवक आज दुपारी दोन ते साडेतीनच्या दरम्यान याच नदीच्या पात्रामध्ये गणपती विसर्जन करायला गेला. कदाचित त्याला पोहता येत नसावं, त्याच्यामुळे तो बुडाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. या ठिकाणी सगळी मंडळी त्याचा शोध कार्य घेत आहेत. इथं पोलीस प्रशासन सुद्धा आहे. नेमकी वस्तुस्थिती काय आहे, त्यांच्यापर्यंत माहिती काय पोहोचली, आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. पाटील सर, तुमच्यापर्यंत काय अपडेट आहे?
आम्हाला प्राथमिक स्वरूपात माहिती अशी मिळाली की गणपती मंडळाचा एक सदस्य गणपती विसर्जन करून त्या विहिरीच्या पलीकडून येत होता. त्या पोहता दम लागल्यामुळे तो पाण्यात बुडाला असा प्राथमिक स्वरूपात माहिती मिळाली आहे. रेस्क्यू टीम बोलवली आहे आम्ही आणि शोधकाम चालू आहे.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्या युवकाचा लवकरच शोध लागावा अशा प्रकारची सगळेजण प्रयत्न करतायत. गणपतीच्या विसर्जनाच्या काळामध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे, सगळ्याच नद्यांना पाणी सोडलेलं आहे. आपलं सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी गणपतीचं विसर्जन करायला जाताना काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांनाही मदत करा. दादा, घटना दुर्दैवी आहे, तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय पाहिलं, नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
नाही सांगता येत.
तुम्ही इथे नव्हता भाऊ, तुम्ही कुठले?
आम्ही इथं इथं नव्हतो आम्ही.
तुम्ही नव्हते, तुम्ही इथे नव्हते, इथलं कोणच नाही, स्थानिक कोणच नाही.
मी नव्हतो. आता कळलं पण
मग तुम्ही काय सांगाल, घटना अतिशय दुर्दैवी आहे, काय नेमकं घडलं, तुमच्या कानावर काय?
नाही, घटना घडली त्यात मी नव्हतोच इथं मुळात. मी आता आलेलो तर मला मला माहित नाही.
तुमच्या कानावर काय आले?
नाही, असं गणपती विसर्जनाच्या टायमाला कोणीतरी असं वाहून गेलं असं ऐकलं कानावर फक्त, एवढंच.
आम्हाला गावात आल्यानंतर कळलं बा असं असं म्हणून.
काय आता गणपती विसर्जन आता वाजले सहा, अजून दोन अडीच तास किंवा रात्रीचे पण गणपती विसर्जन सुरू राहणार आहे. तुम्ही इतर कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल? तुम्ही काय सांगाल, इथं घटना घडलेली अतिशय दुर्दैवी आहे, तुम्ही स्थानिक युवक आहात, काय सांगाल?
स्थानिक नाही मिळालं.
तुम्ही स्थानिक नाही. आपण जरा इतरांशी चर्चा करूया. आज निमगाव सावा गावावर अक्षरशः शोककळा पसरलेली आहे, घटना दुर्दैवी आहे, काय तुम्ही सांगाल आणि काय इतरांना आव्हान?
आम्हाला काय नाही वाटतं, काय नाही.
तुम्ही इथले नाहीत,
इथलेच निमगावचे.
आपण इतर कार्यकर्त्यांना आव्हान काय कराल?
नाही, काय नाही, आव्हान नाही, काय करायचं आता, पाऊस शोध मोहीम चालू आहे.
गणरायाला आपली हीच प्रार्थना आहे की हे गणराया, या युवकाचा लवकर शोध लागू दे.
गणपती विसर्जन अजून आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. रात्री बारा वाजेपर्यंत हे विसर्जन सुरू राहणार आहे. कार्यकर्त्यांनो स्वतःची काळजी घ्या. त्याचबरोबर इतर मंडळाचे जे कार्यकर्ते आहे यांनी सुद्धा गणपती विसर्जनाला नदीच्या पात्रामध्ये उतरताना स्वतःची खबरदारी घ्या. जर पोहता येत नसेल तर इतरांनाही याबाबतची कल्पना द्या. गणपती विसर्जन करताना कार्यकर्त्यांनो स्वतःची काळजी घ्या आणि इतर मंडळाच्या सदस्यांची देखील काळजी घ्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, निमगाव सावा.
हो दोन मिनिट. बिनकामाचे मागे या, बिनकामाचे मागे या. सर मागे मागे सर मागे सर मागे सरका बरं, सगळे मागे सरका, सरका बाजूला, सगळे जरा मागे सरका बरं, सरका बाजूला. नाही नाही सगळे मागे सरका एक मिनिट.
वाणी साहेब, तुमच्यामुळे ती बातमी आली, आम्हाला काहीच माहित नाही.
मला एकदा फोन आला ना,
काळा आहे ना, असं जर असं तर दिसेल लगेच. गवत आणि शेवाळ जर दाट दाट असेल तर दिसणार नाही.
त्या याला नाही का बोरीला ते
अरे ते दिस दिसतंय तिथपर्यंत गेलता, त्याच्या खाली गेला होता.
ते ताटल्या म्हणजे त्याचं वल्ल आहे का?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.